हे भावांनो आणि बहिणीनो, कशा तुम्ही? नक्कीच मजा असा आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या चॅनलवर. सकाळ सकाळ झाली आणि मी उठलो, आंघोळ केली आणि आता डोल्यावर असं ऊन आल्यावर डोलं बंद होताना कसं सांगू तुम्हाला, ते सगळ्यांचाच होत असेल, पण आपल्या सवय नाही सकाळीच उठायची. आपण उठतो 12-1ला आणि यो बघा मला गपचूप इच्छा बघतं. आणि आता आपण जात आहे काका तिथं, म्हणजे नानांची तर ज्ञानदेव नानांची तर साखरपुडा तर झाला दादाचा, साखरपुड्याची व्हिडिओ तुम्ही बघितलीच असेल. तर आता पत्रिका आलेली आहेत, तर पत्रिकांची व्हिडिओ बनवायची आहे काहीतरी, त्याच्यासाठी मला बोलवलं आहे. तर चला आता तिथे जातो आणि मग तुम्हाला भेटतो मी. मम्मी पण येतं मागच्या. मी बघा इकडं लपतान कशी पोरा सगळी मला बघून आता कमाईत काला पण. तर चला तिथं गेल्यावरच भेटतं तुम्हाला. नाही तर
अशी मस्त नाजूक लावायची पत्रिका ते नाही.
नाही, तू माझ्याहून कमी कशी काय आवरी? I, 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 I. हे बघा इकडे नवरदेव. ए
अरे इथली काय व्हिडिओ आमची नको काढू.
अरे रामदे घे.
अरे आमची नको काढू, बसले बाई.
बसू का?
असं आणि फुलांची नंतर आताच काय जॉईन करेल तो.
आमच्या दादाच्या लग्नाला, आमच्या मामाच्या लग्नाला.
आमच्या बालाच्या लग्नाला यायचं.
हा अशीच बोल, अशीच बोल.
बोलू का? आमच्या बालाच्या लग्नाला यायचं. हो, लग्नाला यायचं. हो. हे असं करा.
हो. तर चला आता झालेलो आहे रेडी एकदम आणि आता जाते आपण पालखीला. पालखी गावात पोचली, लेट झालो आहे. चला नेहमीसारखा लेटच होतो, थोडा बाहेर गेलो होतो म्हणून लेट होतो आहे. आणि आपला कुर्ता शिवला आहे येलो येलो आणि पप्पांनी पण येलो कुर्ता घातला आहे. तर जातो आता आणि मग तुम्हाला डायरेक्ट आता दाखवतो आपल्या एकवीरा आईची पालखी. तर एंडपर्यंत ब्लॉग बघा आणि कमेंट्समध्ये एकवीरा माते की जय टाकायला विसरू नका.
यो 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 कॅमेरानच बसणार आवरा मोठा.
वाजवाच.
माची सांगा जरा ते ऐकलं.
माची सांगा भाऊ.
चला पालखी आले जवळ, पालखी जवळ आले आहे ना, तुम्ही माचीस घेता आणि मस्त फटाके बिटाके वाजवायचं. माचीस माचीस आहे. बघत राहा ब्लॉग.
लाव आडवा डायरेक्ट.
जातील इथपर्यंत.
तो आणायलाच पाहिजे होता ताई.
आता बी चान्स.
आता जाशील कवा येशील साई बघ कुठे आले.
बघ पटक्यान दोन विचार करू शकतोस तू. जाऊ दे, नको आता, कॅन्सल. समोर बघ विषय.
त्याला घरात सोडित होतो.
पकड 2 मिनिटाला पटक्यान घरात. थांब एक मिनिट. थांब, व्हिडिओ चालूच आहे, व्हिडिओनच फोटो काढला ना.
ए पुरुषा फोटो काढ.
यायची वाटतं तुला, यायची वाटतं म्हणून आले. मग ये ना.
तुम्ही आता फोटो फोटो करला का?
करलं व्हिडिओ व्हिडिओ
चढला.
दे. फोटो काढ परत एक फोटो काढ चांगला भाऊ. अरे सर कुठे गेला?
पालखीला एन्जॉय करून झालेला आहे. मी पूर्ण माखलो होतो म्हणून आंघोळ करून कपडे चेंज केले, रेडी झालो आणि आता जात आहे नारणला हल्दीला. पप्पा, मम्मी, मी, साहिल आणि साहिलची मम्मी, मोठी आत्या आमची. चला, हे बघा दीदी ते बाबू झोपली आहे. हे जिनल इथं मोबाईलमध्ये, पप्पा बाहेर आहे. तर चला आता भेटतो तुम्हाला. हे बघा साहिल. चला पोचलेलो हल्दीन. हल्दीन जास्त ब्लॉग ना करणार आधीच सांगता खरं, लाज वाटतं बाई. तुम्हीच बघून घ्या काय कसं आहे. उपास म्हणून भाजीच्या जेवताव. हे पण बसले आमच्या बरोबर, घरचा माणूस जेवायला बसलाय ना. साहिलला उपास नाही म्हणून साहिल कमी जेवतो भाजीच्या. उपास विपास करा, चांगली बायको भेटेल.
अरे जीवलग जीवाचा आमचा श्याम दादा, जीवलग जीवाचा, जीवलग जीवाचा आमचा श्याम दादा, जीवलग जीवाचा. खावा पिवाचा नाही जरा तोडा नारायण गावाचा, खावा पिवाचा नाही जरा तोडा नारायण गावाचा. जीवलग जीवाचा आमचा श्याम दादा, जीवलग जीवाचा. श्यामदादाची बैलजोडी, मनोहर दादाची बैलजोडी, त्याच्या जोडीला तोडच नाही. रायगड ठाण्याचा फेमस आहे, त्याच्या जोडीला तोडच नाही. रायगड ठाण्याचा फेमस, त्याच्या जोडीला तोडच नाही. रायगड ठाण्याचा फेमस आहे, त्याच्या जोडीला तोडच नाही. रायगड ठाण्याचा फेमस आहे. अरे रवी दादाची बैलजोडी, रवी दादाची बैलजोडी, त्याच्या जोडीला तोडच नाही. रायगड ठाण्याचा फेमस आहे, त्याच्या जोडीला तोडच नाही. रायगड ठाण्याचा फेमस आहे, त्याच्या जोडीला तोडच नाही. रायगड ठाण्याचा फेमस आहे, त्याच्या जोडीला तोडच नाही. रायगड ठाण्याचा फेमस आहे. अरे मनोहर दादा यो आईला, मनोहर दादा यो आईला, श्याम दादा यो आईला, श्याम दादा यो आईला, मनोहर दादा यो आईला. समाजसेवक खंबीर, स्वभाव हाय एक नंबर. समाजसेवक खंबीर, दादा तो हाय एक नंबर. आहे दिलाचा दिलदार, रवी दिलाचा दिलदार. ज्याच्या नजरेनं होते ना भले भले गार, मनोहर दादाचा हाय रॉयल दरबार. ज्याच्या नजरेनं होते ना भले भले गार, मनोहर दादाचा हाय रॉयल दरबार. ज्याच्या नजरेनं होते भले भले गार, मनोहर दादा. अरे हटके 100% आला कटे योगावरचा, हटके 100% आला कटे योगावरचा. अरे दिवाना दिवाना सारा जमाना रवी दादाचा, दिवाना दिवाना सारा जमाना रवी दादाचा, दिवाना दिवाना सारा दिवाना दिवाना सारा जमाना रवी दादाचा. हटके 100% आला कटे योगावरचा, हटके 100% आला कटे योगावरचा. अरे दिवाना दिवाना सारा ज्याच्या नावाचं होतंय गाजावाजा आज तालुका जिल्हा भर. ज्याच्या नावाचं होतंय गाजावाजा आज तालुका जिल्हा भर. रवी दादा, मनोहर दादा आणि श्याम दादा आणि प्रमोद दादा. झाली का बंद? रायगड ठाणे जिल्ह्यामध्ये त्याच्या नावाचा दरारा आहे रे. रायगड ठाणे जिल्ह्यामध्ये त्याच्या नावाचा दरारा आहे रे. कुठलंच नाव नाही रे, तिथं माझ्या दादाचं नाव नाही रे. असं कुठलंच नाव नाही रे, तिथं माझ्या दादाचं नाव नाही रे. अरे माझ्याचं नाव नाही रे. असं कुठलंच नाव नाही रे. अरे नारायण गावाला ज्याच्या नावाचं. बेबी वरमाईला कोलीन घाला, कोलीन घाला गो. बेबी वरमाईला कोलीन घाला, कोलीन घाला ग. वरमाईला कोलीन घाला, कोलीन घाला गो. बेबी वरमाईला कोलीन घाला, कोलीन घाला गो. टाळा लावून बंद करा, बंद करा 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 गो. अन सूर्य जैसा याय कहा.